दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कोरोना काळातील सण समारंभांवर असलेली बंदी उठल्यानंतर वांगणी येथील डॉल्फिन इंग्लिश स्कूलने आपल्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील या स्नेहसंमेलनात सहभाग होऊन अगदी दिमाखात संपन्न झालेल्या स्नेहसंमेलनाचा आनंद घेतलाय. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. शनिवारी 30 डिसेंबर 2023 रोजी डॉल्फिन इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद सदस्य भानुदास शेलार यांच्या हस्ते या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी इतर मान्यवर देखील उपस्थित होते. या सोहळ्यादरम्यान अनेक मान्यवरांची देखील उपस्थिती पाहायला मिळाली. या स्नेहसंमेलन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून वांगणीच्या प्रथम नागरिक सरपंच वनिता आढाव यांची उपस्थिती पाहायला मिळाली. त्यांच्यासह ग्रामपंचायतचे माजी सदस्य गौतम गोडांबे तसेच संस्थेचे संचालक रमेशसिंह चौहान यांच्यासह वांगणी केंद्र प्रमुख आणि इतर मान्यवर देखील उपस्थित होते. शाळेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. स्वागताच्या कार्यक्रमानंतर डॉल्फिन इंग्लिश स्कूलच्या पहिल्या वहिल्या पुस्तिकेचे देखील मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी सरपंच वनिता आढाव यांनी या पुस्तिकेचे अनावरण केले. विद्यार्थ्यांनी आपली कला सादर करत लेख तसेच काव्यपंक्ती यांसह इतर साहित्य या पुस्तिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या आणि विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. 10वी आणि 12वीसह इतर इयत्तांमधील देखील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना देखील यावेळी गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे कला, क्रीडा, साहित्य आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत सादर करताना शाळा आणि शाळेचे संचालक मंडळ, त्याचप्रमाणे शाळेतील शिक्षक यांच्याविषयीची कृतज्ञता आपल्या मनोगतातून बोलून दाखवली.
And foremost, I would thank the management and all the teachers for nominating me as the best student of the year for year 2023-24. Thank you for bestowing me with such an honor and this special award. I feel overwhelmed and emotional, and I'm at loss of words. This is a very special moment in my life. I know this audience is very eagerly waiting for the cultural event, but before that, I would request you to spare some time and have a glance at my experience with this esteemed school. I believe that taking an admission in this school was one of the best decisions made by my parents, mom and dad. Thank you so much for always giving me the best. My journey with the school began when I was 12. This school believes and gives the best and quality education. And yes, I assure you that today whatever I am is because of this school. Be it teamwork, cooperation, leadership, unity, celebrating the success or accepting the failure, that is what this school of mine teach and train for every moment of life. Concluding my speech, I would like to extend my gratitude to all my teachers to make this difference in my life. Last but not the least, and once again, I thank the management for making this moment the memorable one for me. Thank you so much.
वार्षिक स्नेहसंमेलन म्हटलं की सांस्कृतिक कार्यक्रमांची देखील मेजवानी असते. या कार्यक्रमादरम्यान चिमुकल्यांपासून सर्वच इयत्तांमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. विविध गाण्यांवर डान्स करत विद्यार्थ्यांनी आपलं कौशल्य दाखवलं. इतकंच नव्हे तर विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनी देखील या कार्यक्रमाला शोभा आणली. या कार्यक्रमादरम्यान शिक्षकांनी देखील विविध प्रकारची वाद्य वाजवत सर्व वातावरण संगीतमय केलं.
डॉल्फिन इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत दिमाखदार आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील उत्स्फूर्त सहभाग घेत या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
Like, comment, share and subscribe.